नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र पोलीस भरती तसेच महाराष्ट्र तलाठी भरतीसाठी महत्त्वाचे असणारे 20 प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते पूर्णपणे ऑगस्ट जो महिना आहे त्यावरती महत्त्वाचे असणारे करंट अफेअर्सचे प्रश्न आहेत. ते आपल्याला सर्व सरळ सेवा सोबतच TCS पॅटर्ननुसार परीक्षा जेवढ्या काही घेतल्या जातात त्या सर्वांसाठी हे महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं WhatsApp channel देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये मिळून जाईल. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, हरियाणा सरकारने आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना मदत करण्यासाठी कोणती योजना सुरू करण्याची घोषणा केलेली आहे? मित्रांनो, हा सुद्धा प्रश्न खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण आपण या व्हिडिओमध्ये August 2025 जे आहे त्यामधील महत्त्वाचे असणारे 20 प्रश्न या व्हिडिओमध्ये घेत आहोत. या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की हरियाणा सरकारने आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या महिलांना मदत करण्यासाठी कोणती योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे? आणि त्या योजनेचं नाव आहे पहा, पर्याय क्रमांक 1 तर लाडो लक्ष्मी योजना असं योजनेचं नाव आहे. यामध्ये काही पॉईंट्स आहेत महत्त्वाचे, ते पॉईंट्स पहा. हरियाणा सरकारने आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना मदत करण्यासाठी लाडो लक्ष्मी योजना करण्याची घोषणा जी आहे ही जून 25 मध्ये केली आहे. योजना दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील महिलांना दर महिन्याला 2100 रुपये देणार आहे. ही योजना आर्थिकदृष्ट्या गरीब महिलांना मदत करण्यासाठी विद्यमान हरियाणा लाडली लक्ष्मी योजनेपासून प्रेरित असणारी योजना आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी योग धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? योग धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य, आणि हे उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक 3 तर उत्तराखंड हे जे राज्य आहे हे योग धोरण जाहीर करणारं देशातील आपल्या पहिल्या क्रमांकाचं राज्य आहे. या ठिकाणी काही याचे पॉईंट्स आहेत ते पहा. उत्तराखंडने राज्याची उन्हाळी राजधानी असलेल्या गैरसेन येथील भरारी सैन येथे 21 जून 2025 आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योग धोरणाचं अनावरण केलं आहे. योग धोरण जाहीर करणारे उत्तराखंड हे देशातील पहिले राज्य ठरले आहे. या धोरणाचे उद्दिष्ट उत्तराखंडला योग आणि आरोग्यासाठी जागतिक राजधानी म्हणून प्रस्थापित करणे आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील पहिले ग्रीन डेटा सेंटर कोणत्या राज्यामध्ये स्थापन करण्यात आलेले आहे? मित्रांनो, हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा, आपल्या देशातील पहिलं ग्रीन डेटा सेंटर हे जे आहे हे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये स्थापन करण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत पहा. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान मंत्री जितेंद्र सिंह यांनी जून 2025 मध्ये उत्तर प्रदेशातील गाझियाबाद येथील साहिबाबाद येथे भारतातील पहिल्या ग्रीन डेटा सेंटरची पायाभरणी केली आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, 11वी मका परिषद 2025 कोणत्या ठिकाणी पार पडलेली आहे? मित्रांनो, प्रत्येक प्रश्न हा इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे, कारण आपण 30 दिवसातील फक्त महत्त्वाचे असणारे 20 प्रश्न या ठिकाणी घेत आहोत. त्यातील हा एक प्रश्न आहे, 11वी मक्का परिषद 2025 ही कोणत्या ठिकाणी पार पडली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक 4, तर नवी दिल्ली या ठिकाणी 11वी मक्का परिषद जी आहे ती पार पडली. पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. याविषयी काही पॉईंट्स आहेत पहा. जुलै 2025 मध्ये 11वी भारत मका परिषद 2025 नवी दिल्ली या ठिकाणी पार पडली. Federation of India Chambers of Commerce and Industry यांच्या वतीने परिषदेचे आयोजन करण्यात आलं होतं. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी असा कोणता देश आहे ज्याने तालिबान सरकारला औपचारिक मान्यता देणारा पहिला देश म्हणून ओळख मिळवलेली आहे? मित्रांनो, प्रश्न हा इम्पॉर्टंट आहे. तर असा कोणता देश आहे की ज्या देशानं तालिबान सरकारला औपचारिक मान्यता देणारा पहिला देश म्हणून ओळख मिळवली आहे? म्हणजे असा कोणता देश आहे तो पहिला ठरला आहे की ज्याने तालिबान सरकारला औपचारिक मान्यता दिली आहे? तर तो देश आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, तर रशिया हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. 3 जुलै 2025 रोजी रशिया हा अफगाणिस्तानातील तालिबान सरकारला औपचारिक मान्यता देणारा पहिला देश ठरला आहे. रशियाने तालिबानला आपल्या बंदी घोषित संघटनांच्या यादीतून देखील हटवलं आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मुख्यमंत्री कलाकार पेन्शन योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? मित्रांनो, या योजनेवरती हा एक महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. पहा, ज्या प्रकारे लाडकी बहीण योजना वगैरे आपल्या राज्यामध्ये सुरू आहे, त्याच पद्धतीची मुख्यमंत्री कलाकार योजना पेन्शन योजना ही जी आहे ही एका राज्याने सुरू केली आहे. तर ते राज्य आहे पर्याय क्रमांक 2, तर बिहार या राज्य सरकारने जुलै 2025 मध्ये मुख्यमंत्री कलाकार पेन्शन योजना जी आहे ती सुरू केली आहे. या योजनेद्वारे ज्येष्ठ कलाकारांना दर महिन्याला 3000 रुपये पेन्शन दिली जाईल. या योजनेचा लाभ 50 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या कलाकारांना घेता येईल, ज्यांनी किमान 10 वर्ष शास्त्रीय कला, दृश्यकला किंवा सादरीकरण कलांमध्ये योगदान दिलेले आहे. तसेच त्यांचं वार्षिक उत्पन्न हे 1,20,000 रुपयांपेक्षा जास्त नसावं, अशांसाठी ही योजना लागू होणार आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, UPI स्वीकारणारा पहिला कॅरेबियन देश कोणता ठरलेला आहे? UPI काय आहे मित्रांनो, हे कमेंट करून आपण उत्तर द्यायचं आहे. पहा, UPIचा फुल फॉर्म. तर UPI स्वीकारणारा पहिला कॅरेबियन देश जो आहे तो कोणता ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4, तर त्रिनिदाद टोबॅगो हा जो देश आहे हा असा पहिला देश ठरला आहे की त्याने जुलै 2025 मध्ये त्रिनिदाद टोबॅगो हा भारताची युनिफाईड पेमेंट इंटरफेस म्हणजे UPI स्वीकारणारा पहिला कॅरेबियन देश ठरला आहे. आणि या ठिकाणी लक्षात ठेवायचं, UPIचा फुल फॉर्म लगेच उत्तर कमेंट करून देऊ नका, कारण या ठिकाणी मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे युनिफाईड पेमेंट इंटरफेस म्हणजेच UPI. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, 16 जुलै 2025 पासून 75 कोटीपेक्षा अधिक रक्कम असलेले सर्व सरकारी व्यवहार कोणत्या प्रणालीद्वारे करणे बंधनकारक करण्यात आलेला आहे? हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. RBIच्या चेंजेसमध्ये हा प्रश्न येऊ शकतो. 16 जुलै 2025 पासून 75 कोटीपेक्षा अधिक रक्कम असलेली जेवढे काही सरकारी व्यवहार आहेत तर ते कोणत्या प्रणालीद्वारे करणं बंधनकारक आहे? आणि ही प्रणाली आहे किंवा सिस्टम आहे ऑप्शन क्रमांक 1 तर ई कुबेर. तर ई कुबेर काय आहे पहा. 16 जुलै 2025 पासून 75 कोटींपेक्षा अधिक रक्कम असलेले सर्व सरकारी व्यवहार ई कुबेर या प्रणालीद्वारे बंधनकारक करण्यात आलेले आहेत. याचा उद्देश आहे की पारदर्शकता वाढवणं आणि निधीचं संकलन आणि तपासणी. ही कुबेर प्रणाली रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची कोर बँकिंग सोल्युशन प्रणाली आहे, जी 2012 मध्ये सुरू करण्यात आली होती. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात पहिल्यांदा मोबाईल ई मतदान सुरू करण्यात आले आहे? मित्रांनो, हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. देशातील असं कोणतं राज्य आहे की त्या राज्यामध्ये सर्वात पहिल्यांदा ई मतदान म्हणजे मोबाईलवरून ई मतदान सुरू करण्यात आले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1 तर बिहार हे राज्य जे आहे तर ह्या बिहार राज्यामध्ये सर्वात पहिल्यांदा ई मोबाईल मतदान जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणाला साहित्य अकादमीचा बालसाहित्य पुरस्कार 2025 दिला जाणार आहे? मित्रांनो, प्रश्न इम्पॉर्टंट आहे. current affairs 2025च्या ऑगस्ट महिन्यातील हा देखील प्रश्न आहे. तर असं खालीलपैकी कोणतं व्यक्तिमत्व आहे ज्यांना साहित्य अकादमी बालसाहित्य पुरस्कार 2025 दिला जाणार आहे? तर ते नाव आहे पहा सुरेश सावंत यांना. पर्याय क्रमांक 1 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. त्यांच्याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स देखील आहेत, पण यापूर्वी आपण जे काही बालसाहित्य पुरस्कार दिले होते त्यांचे नावं पाहूया. 2022 मध्ये संगीता बर्वे यांना दिला होता पियूची वही या कादंबरीसाठी. 2023 मध्ये एकनाथ आव्हाड यांना दिला होता छंद देई आनंद हा बालकविता संग्रह होता त्यांचा. 2024 साठी भारत सासने यांना दिला आहे समशेर आणि भूत बंगला ही त्यांच्या कादंबरीसाठी. आणि 2025चा पुरस्कार सुरेश सावंत यांना दिलेला आहे आभाळ माया या बालकविता संग्रहासाठी. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणत्या राज्यात पाचव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स म्हणजेच KIUG 2025चे आयोजित केले जाणार आहेत? मित्रांनो, प्रश्न इम्पॉर्टंट आहे पहा, पाचव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम जे आहेत 2025चे ते कोणत्या ठिकाणी आयोजित केले जाणार आहेत? आणि ते केले जाणार आहेत पर्याय क्रमांक 1 तर राजस्थान या राज्यामध्ये. ऑप्शन 1 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. याविषयी काही महत्त्वाचे आपण पॉईंट्स पाहूया. राजस्थान नोव्हेंबर 2025 मध्ये खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्सच्या पाचव्या आवृत्तीचे आयोजन करणार असल्याची घोषणा केंद्रीय क्रीडा मंत्री आणि युवा व्यवहार मंत्री मनसुख मांडवीय यांनी केलेली आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस जागतिक युवा कौशल्य दिन म्हणून साजरा केला जातो? मित्रांनो, प्रश्न हा खूप महत्त्वाचा आहे. दिनविशेषवरती आपल्याला विचारला गेलेला प्रश्न आहे आणि आपल्याला दर परीक्षेला असे दिनविशेष खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. कोणता दिवस जागतिक युवा कौशल्य दिन म्हणून साजरा केला जातो? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, तर 15 जुलै हा जो दिवस आहे 15 जुलै, तर या दिवशी जागतिक युवा कौशल्य दिन म्हणजेच वर्ल्ड युथ स्किल डे साजरा करण्यात येतो. संयुक्त राष्ट्रसंघाच्या महासभेने 2014मध्ये या दिनाची स्थापना केली होती आणि 2025 या सालची संकल्पना काय होती? Youth empowerment through AI and digital skill. योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 1. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने थालिकी वंदनम योजना 2025 सुरू केलेली आहे? ही पण एक महत्त्वाची असणारी योजना आहे जिचं नाव आहे थालिकी वंदनम योजना. ही कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर ही केलेली आहे पर्याय क्रमांक 1, तर आंध्र प्रदेश या राज्य सरकारने. यामध्ये पॉईंट्समध्ये काय आहे? आंध्र प्रदेश सरकारने पात्र असणारे माता किंवा पालकांना प्रति बालक 15,000 रुपये देऊन वंचित विद्यार्थ्यांना प्रशिक्षण किंवा शिक्षण देण्यासाठी थालिकी वंदनम योजना जी आहे 2025ची सुरू केली आहे. ही योजना आंध्र प्रदेशातील मान्यताप्राप्त शाळांमध्ये प्रवेश घेतलेल्या इयत्ता पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी लागू होते. पर्याय क्रमांक 1 योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, शुद्ध देसी गोवंश जतन व संवर्धन दिन कधी साजरा करण्यात आला? हा देखील आपल्याला महत्त्वाचा प्रश्न आहे जो दिनविशेषवरती विचारण्यात आलेला आहे. कशाचा दिनविशेष आहे? शुद्ध देशी गोवंश जतन व संवर्धन दिन हा कधी साजरा करण्यात आला? आणि हा साजरा करण्यात आला होता पर्याय क्रमांक 3, तर 22 जुलै या दिवशी हा साजरा करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो, याविषयी पॉईंट्स काय आहेत? तर राज्याच्या पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी देशी गायींच्या संवर्धनासाठी दरवर्षी 22 जुलै हा दिवस शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिन म्हणून घोषित केलेला आहे. त्याचपूर्वी देशी गायीला राज्यमाता किंवा गोमाता म्हणून घोषित करण्यात आले असून या पार्श्वभूमीवर हा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. पर्याय 3 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सिंहचलम मंदिर हे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला TCS पॅटर्नमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. पहा, सिंहचलम मंदिर हे कोणत्या राज्यामध्ये आहे असा प्रश्न विचारला होता, पण या ठिकाणी प्रश्न विचारला की कोणत्या ठिकाणी स्थित आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, तर विशाखापट्टणम या ठिकाणी स्थित आहे. आणि राज्य जर कोणी विचारलं तर राज्य आहे पहा आंध्र प्रदेश राज्य. मे 2025 मध्ये पावसामुळे भिंत कोसळलेल्या सिंहचलम मंदिराचा जीर्णोद्धार आणि जतन करण्यासाठी पारंपरिक बांधकाम पद्धती वापरली जाणार आहे. हे मंदिर ज्याला वराह लक्ष्मी नरसिंह मंदिर देखील म्हटलं जातं, आंध्र प्रदेश राज्यातील विशाखापट्टणम या ठिकाणी ते स्थित असून भगवान विष्णूच्या मानवसिंह अवताराला म्हणजेच नरसिंहाला ते समर्पित आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025 कोणत्या ठिकाणी आयोजित केली गेली आहे किंवा करण्यात येणार आहे? प्रश्न हा देखील खूप महत्त्वाचा आहे. वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, तर नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे. जून 2025 रोजी दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी नवी दिल्ली 2025 वर्ल्ड पॅरिस चॅम्पियनशिपचा लोगो जो आहे त्याचा शुभंकर आणि 100 दिवसाचं काउंटडाऊन सुरू केला आहे. या ठिकाणी पॅरिस शब्द झालेला आहे, तर त्या ठिकाणी पॅरा असा शब्द आहे. ही स्पर्धा 26 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबर 2025 या दरम्यान नवी दिल्लीतील नेहरू स्टेडियममध्ये होणार आहे. ही जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपची 12वी एडिशन आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारतातील पहिले फुलपाखरू अभयारण्य कोणत्या राज्यात तयार करण्यात आलेले आहे? पहा, आपल्या देशातील पहिलं कोणतं फुलपाखरू अभयारण्य हे कोणत्या राज्यामध्ये किंवा कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे? तर ते करण्यात आलेलं आहे पहा केरळ या राज्यामध्ये, म्हणजेच पर्याय क्रमांक 4. पण याविषयी पॉइंट्स पहा. केरळ राज्य वन्यजीव मंडळाने जून 2025 मध्ये कन्नूरमधील अरलम वन्यजीव अभयारण्याचं नाव अरलम फुलपाखरू अभयारण्य असं बदलल्याच्या नंतर ते भारतातील पहिलं फुलपाखरू अभयारण्य ठरलं आहे. पश्चिम घाटातील अभयारण्य हे 55 चौरस किलोमीटर उष्णकटिबंधीय आणि अर्धसदाहरित जंगल व्यापते. पर्याय 4 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाला साहित्य अकादमी युवा पुरस्कार 2025 ने सन्मानित करण्यात आलेले आहे? मित्रांनो, हा प्रश्न देखील खूप महत्त्वाचा आहे. पहा, साहित्य अकादमी युवा पुरस्कार 2025 ने कोणाला सन्मानित करण्यात आला आहे? आणि याचा प्रश्नाचं उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक 3, तर प्रदीप कोकरे यांना सन्मानित केले गेलं आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो, यावर काही पॉइंट्स आहेत ते पहा. साहित्य अकादमीने 2025 सालचा मराठी भाषेसाठीचा युवा पुरस्कारासाठी लेखक अभ्यासक प्रदीप कोकरे यांचा खोल खोल दुष्काळ डोळे या कादंबरीसाठी त्यांची निवड केली आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, न्यू बांगलादेश डे खालीलपैकी कोणता दिवस ओळखला जाणार आहे? मित्रांनो, हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा पडू शकतो आपल्याला. दिनविशेषवरती हा प्रश्न आहे. खालीलपैकी असा कोणता दिवस आहे की त्या दिवशी न्यू बांगलादेश डे म्हणून दिवस ओळखला जाणार आहे? तर तो दिवस असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, तर 8 ऑगस्ट या दिवशी बांगलादेशने पहा, बांगलादेशचे नोबेल पुरस्कार विजेते मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखालील स्थापन केलेल्या हंगामी सरकारच्या वर्धापन दिनानिमित्त 8 ऑगस्ट हा न्यू बांगलादेश डे म्हणून घोषित केला आहे. 5 ऑगस्ट 2025 रोजी विद्यार्थी नेतृत्वाखाली झालेल्या जन आंदोलनानंतर शेख हसीना यांचं सरकार कोसळलं आणि त्यानंतर 3 दिवसांनी हंगामी सरकारने कार्यभार स्वीकारला. त्यानिमित्त 5 ऑगस्ट हा जुलै उठाव दिन म्हणून साजरा करण्यात आला आहे आणि 8 ऑगस्ट हा न्यू बांगलादेश डे म्हणून साजरा करण्यात आला आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा प्रश्न क्रमांक 20, युरो हे अधिकृत चलन स्वीकारणारा 21वा देश कोणता ठरलेला आहे? पहा मित्रांनो, प्रश्न महत्त्वाचा आहे. युरो हे जे चलन आहे हा स्वीकारणारा 21व्या क्रमांकाचा देश कोणता आहे? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2, तर बल्गेरिया हा जो देश आहे हा असा 21वा देश ठरला आहे ज्याने युरो हे जे आहे हे त्यांचं अधिकृत चलन म्हणून स्वीकारलं आहे. जुलै 2025 मध्ये युरोपियन युनियनच्या मंत्र्यांनी बल्गेरियाला 1 जानेवारी 2026 पासून युरो अधिकृत चलन म्हणून स्वीकारण्यास मान्यता दिली आहे. त्यामुळे युरो झोनमधील 21वा देश तो बनला आहे. बल्गेरिया हा दक्षिण पूर्व युरोपातील देश असून बाल्कन द्वीपकल्पाच्या पूर्व भागामध्ये वसलेला देश आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे 20 प्रश्न जे ऑगस्ट 2025 मधील आपण घेतले होते. हे जे प्रश्न आपल्याला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक महिन्याचे आपण करंट अफेअर्सवरती प्रश्न घेऊन येणार आहोत, जेणेकरून आपल्याला स्पर्धा परीक्षा खूप सोप्या जातील. आणि या व्हिडिओची जर PDF मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे Marathi Naukri, त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.